नमस्कार मैत्रिणींनो, कल्पना बुटीकच्या आरी वर्कच्या तीस दिवसाच्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला तर मग आपण वेळ न घालवता आपल्याला तीस दिवसाच्या सिरीजमध्ये काय काय लागणार आहे साहित्य त्याला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे ही अठरा इंचेस रिंग आणि दुसरं आपल्याला कॉटन. कॉटन आपण हे यूज करायचं, ह्याचं जे जाड आहे त्याच्यामध्ये वर्क आपला अजिबात धागे तुटत नाही आणि असा गोळाही होत नाही, त्यामुळे आपण हा कॉटन घेतलेला आहे. हा आपण ह्याच्यापासून पेटीकोट शिवतो म्हणून हा आपण मार्केटमध्ये जाऊन हाच कॉटन आणायचा आहे. त्याच्यामध्ये कलर तुम्ही ऑप्शनल कोणतेही घेऊ शकता. दुसरी गोष्ट आहे, ही आहे आपली जरीची सुई, जी बघू शकता तुम्ही. ही निडल आपल्याला बरोबर जरी पकडती आणि आपल्याला जे बेसिक कोर्स आपण करतो ना त्याच्यापासून ही आपल्याला खूप मदत करते, त्यामुळे हीच सुई घ्यायची आहे. दुसरी सुई आपली ही आहे जी आपल्याला शुगर बीटसाठी काम येणार आहे. तशी आपण तर दुसरी वापरणार आहे, पण ही शुगर बीटसाठी एकदम चांगली आहे, ज्याने शुगर बीट्स हे पटपट आपल्याला स्टिच करता येतात. नंतर लागणार आहे आपल्याला ही पेन्सिल, जी आपण ड्रॉ करण्यासाठी लागते आपल्याला. नंतर लागणार आहे आपल्याला कटर आणि आपल्याला हे जरी थ्रेड लागणार आहे. ह्या जरी थ्रेडमुळं आपलं पटपट काम होतं. प्रॅक्टिस आपण ह्यानेच करणार आहे, जेणेकरून आपल्याला फास्ट वर्क करता येणार आहे. ह्याच्यामध्ये भरपूर कलर आहे, मॅ मॅट फिनिशिंगचा आहे, सिल्वर आहे, भरपूर जो आपल्याला लागेल तो कलर आपण घेऊ शकतो. नंतर आहे आपलं रेशम. रेशम हे आपल्याला भरपूर फुलं वगैरे करण्यासाठी आपल्याला भरपूर साडीचे कलर जे मॅच करतो आपण त्यासाठी लागणार आहे. नंतर लागणार आहे आपल्याला हे कटदाणी. ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर आहे आणि साडीच्या काठाप्रमाणे आपण हे पण भरपूर टाकू शकतो. आता हे आहे कटदाणामधलाच कलर आहे, पण हा आपण मोरसाठी यूज करणार आहे. जिथे आपण मोराचे पीस वगैरे टाकणार आहे तिथे आपण हा यूज करणार आहे. ही आहे टिकली. ही टिकली आपल्या ह्याचे हा पण कलरमध्ये आपल्याला भरपूर कलरमध्ये आहे आणि हे टिकली वर्कसाठी आपण यूज करतो. लागणार आहे आपल्याला जरदोशी. जरदोशी हे आपल्याला आत्ताच बेसिक कोर्समध्ये लागत नाही, हे आपल्याला ॲडव्हान्स कोर्समध्ये लागतं आणि ह्याच्यामध्ये पण आपल्याला प्लेन साईज येते, ती पण आपल्याला यूज होती. हे बघू शकता तुम्ही, ही आहे जरदोशी. नंतर लागणार आहे आपल्याला स्टोन चेन. स्टोन चेन बघू शकता तुम्ही, ही स्टोन चेन आपल्याला भरपूर गळ्याच्या जे आपण नेकला वेगवेगळे डिझाईन करतो त्यासाठी आपल्याला यूज होते आणि हिचा फार यूज होतो. नंतर लागणार आहे आपल्याला हे मणी, हे बीट्स, हे चार नंबर बीट्स आहे. हे आपल्याला नथ वगैरे करतो ना आपण त्याच्यामध्ये हे भरपूर ठिकाणी आपण टाकतो. नंतर टाकतो हे व्हाईट मनी, हे पण चार नंबर आहे, ह्याच्यामध्ये पण साईज आहे. हे तीन नंबर आहे आणि ह्याच्यापेक्षा अजून थोडेसे ह्या साईजमध्ये येतात, ते चार नंबर आहे. आणि हे आपण जेव्हा नथ करणार आहे त्याच्यामध्ये हे लागणार आहे. आणि हा जो मोती आहे आपण जितके पण नेक करणार ना त्याच्यामध्ये एकदम सुंदर काम ह्याचं सगळ्यात जास्त असतं. सगळ्यात मेन आहे हे शुगर बीड्स. हे शुगर बीड्स जर आपल्याला नसले तर आपलं काम हे फिक्कं होणार, त्याच्यामुळे हे शुगर बीड्स आपल्याला नक्कीच लागणार आणि हे कोणत्याही मार्केटमध्ये भेटतात. नंतर लागणार आहे आपल्याला कुंदन. याच्यामध्ये पण भरपूर कलर असतात. आता माझ्याकडे जेवढे आहे तेवढे मी दाखवते. त्याच्याकडे माझ्याकडे भरपूर कलर आहे, पण मी आता तुम्हाला सॅम्पलमध्ये हे कुंदन दाखवत आहे. हे आपल्याला बुट्टी वगैरे करण्यासाठी हे कुंदन खूप उपयोगी पडतात. सगळ्यात मेन आहे हे स्क्वेअर मधले कुंदन. हे कुंदनची असा कुंदन आहे आणि त्याला ही गोल्डन कलरची आउटलेट आहे. तर ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार येतात. तर हे सगळ्यात जास्त क्रेज सध्या ह्याची चालू आहे. हेच भरपूर आपलं ब्लाऊजमध्ये यूज होतं. हे आहे गहूमणी. ह्याची पण साईज सगळ्या प्रकारची साईज अवेलेबल आहे. आपण मार्केटमध्ये जी साईज आपल्याला लागते ती आपण घेऊ शकतो. ह्याचा पण आपल्याला नेकसाठी भरपूर उपयोग होतो. मेन आहे आपला हा ग्लू. हा हा आपल्याला सगळ्यात मेन बेस आहे. आपल्याला हा जो लागणार आहे तो सगळ्यात मेन बेस आहे. हा ग्लू एकदम सुंदर आणि व्यवस्थित गम आहे हा. ह्याने लवकर चिपकतं आणि आपल्याला आरी वर्क करताना खूप याची मदत होती. ह्या कुठेही आपण मार्केटमध्ये अवेलेबल आहे. हा सगळ्यात मेन बेस आहे आपला. आणि स्टार्टिंग आपण बेसिक वर्क करणार आहे. ही सहा इंचाची रिंग आहे, तर हिच्यामध्ये आपण स्टार्टिंग आपण ह्याच्यावर करणार आहे. नंतर आपल्याला ही अठरा इंचाची रिंग लागणार आहे आणि नंतर लागणार आहे आपल्याला हा स्टँड. हा स्टँड मी फ्लिपकार्टवरनं ऑर्डर केला होता. तर आता पहिले मी जेव्हा वर्क केलं त्यावेळेस नव्हता, त्याच्यामुळे मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केला होता. पण आता भरपूर स्टोअरमध्ये हा उपलब्ध आहे, तर तुम्ही कुठूनही जाऊन हा स्टँड घेऊ शकता. आपल्याला ही सुई लागणार आहे, बघू शकता तुम्ही. ह्या सुईचं मेन काम आहे आपल्याला फ्रेंच not करण्यासाठी. फ्रेंच not करण्यासाठी आपल्याला ही सुई लागणार आहे, त्याच्यामुळे ही पण सुई आपण घ्यायची आहे. तर हे सगळं साहित्य आहे आपलं आणि उद्यापासून आपण हे याच्यावर आपण बेसिक कोर्स स्टार्ट करणार आहे. तर तुम्हाला नक्कीच ह्याच्यामधून फायदा होणार आहे आणि मी डीपमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. तर आवडला व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.